नमस्कार भावांनो बहिणींनो, आज ना ही आले तय माय लेकरं आणि नीट ह्या किडक्या बोरी खाली शिरले तय आणि पोराच्या पायात नाही चप्पल, घरची चप्पल घेऊन मी इकडं आले. आजीची आणि काय म्हणतात ना आईची येडी माया. आणि माझ्या जीवाला तुम्हाला सांगते रस्तारी झोप नाही. ती बंबा येईन बंबा येईन म्हणत होता आम्ही, ती काय येली नाही. दम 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 शिव शिव आपल्या हरूला गवत न्यायचंय. हे टाकते तू इकडं वर हरूला गवत घेऊन ये. ती सकाळी एकदा थोडा टप भरून त्याला गवत काढून नेलं होतं बांधात, तिने तेवढं खाल्लं. कोंबड्याला गवत न्या, शिळीला गवत न्या. थांब की रे वाघा. दम रा दम दम. सकाळपासून झालं हात बंद नाही, काम दिसाना हात बसाना. तुझं देऊ होय. आता काठी बिडी दिसू नाही हातात ठोयाची आज. हे करून देत नाही काय काम. तू मागं उभं राहा, ते कापत आहे पन्हाळ्या. सकाळी तिला एक टप भरून नेऊन टाकलं होतं, तिने तेवढं खाल्लं, काटा काढला. आता तिला गवत टाकायचंय. म्हैस आज बी काय करते काय नाही, आज बी जाग देते काय आम्हाला. आता ह्याच्यात ठू अंगाला कापतय चरा चरा कवळ्या अंगाला. सरक पुढं पुढं सरक. हे तर सुधरू ना देत नाही. सरक की पुढं शिव, सरक पुढं पुढं सरक. काय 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 कालच गेली नाही होय नुनू भाई तुझ्या देखता. अरे हाताला अयो बाबा असतोय त्या ताई बाबा बाबा असतोय हात घालून. एकदा टप भरून नेलं होतं तिने, सकाळीच खाल्लं. करायच्या टायमाला नाही करायचं ना, आता करायचं का नाही. मधी मधी कुंकड चाराय नेवा तर ते कुत्रे आणि दिवशी ते बिबट्या दिसल्याला. गवत तरी कुठं हाय तर कापून न्यायला. धर. आणि पोटाला दाबी होईल पुन्हा घेतोय. ती बी तिथं बसल्या बसल्या कितका लबी खाती. तिला बाळ होणार आहे शिव आता. आपल्या हरूला बाळ होणार आहे, आपल्या बंबाला बाळ होणार आहे.
बापा बापा बा बापा बापा
हा पप्पा बाळ आहे हे. मग
चा चा चा
अरे कवळ्या अंगाला कापून र वागा नाहीच करून देत हे पोरग काम. चल एवढं टाक
चा
मी घेते रे शिव.
चा.
मी चालू होय. आणि तुला येतोय का या भाव घेऊन चला येईन का? जीव नाही रे शिव तुझ्या डोक्यावर देते. सोड हात, सोड हात सोड. आणि चल चल मम्मी संग काना काना. अरे शिव तुझं काम नाही बाबा हे. असले काम करू करू माझी जिंदगी खराब झाली. तू असले काम नको करू, तू शाळा शिक. काय सोपे नाही ते काम, लय अवघड आहे.
पडून पडून वज अयो होय का जीवाला. माझा वाघ आहे, मला कोणी मदत करू लागत नाही. चला, येत आहे का?
ओ, तुमचं बुटकं बघा.
किती मोठं वज घेऊन आलंय गय माय. अरे शिव, घेते र मी. शिव, मी घेते. बघ, हरू तुझी आहे का? हरूला बाळ होणार आहे का आता? हरू कशी नेणार आहे का तू पार? हा, चल. माय, लय कामाचं लिस्ट गे, सगळे नाव येतं पुन्हा माझ्या बाबाला हेवड्या हेवड्या. तिने शिव एक टप खाल्लाय सकाळीच आणि पुन्हा माझ्या हाताकडे बघत बसली आणि माझ्या शिवला काम लावलं तिने. हा, नम नम सांग तिला खा म्हणा आता. माय, दमलं बाय, हात दुखायला लागली, तेच हात दुखायला लागले. हाय बोर घ्यायचं हाय का, हाय का? आणि बस आता, दमून गेलं लेकरू काम करून करून. बुट तर लयच गडबड, तिकडं तरी गेले काढ वागा आणि बोर तर हरपणे.